आपण पाहत आहात Satyadarshan News.
पुण्यात झिकाचा शिरकाव, डॉक्टरांच्या सल्ल्याने विशेष काळजी घ्यावी. पुणे शहरात यंदा प्रथमच झिकाच्या रुग्णाची नोंद झाली आहे. एरंडवण्यातील शेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्यांच्या पंधरा वर्षीय मुलीचा झिकाचा संसर्ग झाला आहे. सर्वप्रथम पुरुष रुग्णाला ताप आणि अंगावर लाल चट्टे उठल्याची लक्षणे दिसून आली. ते डॉक्टर असल्याने त्यांनी त्यांचा रक्त नमुना तपासणीसाठी अठरा जूनला राष्ट्रीय विज्ञान विषाणू संस्थेत पाठवण्यात होता. त्यांना झिकाचा संसर्ग झाल्याचा अहवाल वीस जूनला मिळाला. यानंतर संबंधित रुग्णाच्या मुलीला झिकाची सौम्य लक्षणे दिसून आली. तिचा रक्त नमुना एकवीस जूनला राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेत तपासणीसाठी पाठवण्यात आला. त्यात तिला संसर्ग झाल्याचेही निष्पन्न झाले. या दोघांवर सध्या उपचार सुरू आहेत. या दोन्ही रुग्णाच्या संकर संपर्कात आलेल्या व्यक्तींची तपासणी महापालिकेच्या आरोग्य विभागाने केली आहे. अद्याप संपर्कात आलेल्या व्यक्तींमध्ये झिकाची कोणतीही लक्षणे आढळून आलेली नाहीत. झिका हा रोग एडिस इजिप्ती डासामुळे होतो. त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाने रुग्ण आढळलेल्या परिसरात औषध फवारणी सुरू केली आहे. त्याचबरोबर डासाची उत्पत्ती ठिकाणे शोधून ती नष्ट केली जात आहेत. तसेच परिसरातील घरांमध्ये सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्यात ता तापाचे रुग्ण आढळल्यास त्यांना प्रथमोपचार देऊन त्यांच्या रक्ताचे नमुने संकलित केले जात आहेत. घराभोवती पाणी साचून त्यात डास डास उत्पत्ती होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. शरीर संपूर्ण झाकले जाईल असे कपडे घालावेत. दिवसाही डास प्रतिरोधक औषधांचा वापर करावा. झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा. गर्भवती महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने विशेष काळजी घ्यावी.